एक अ, संभाजीनगरमधून मिसिंग एक लेडी झाली होती. त्यानंतर त्या मिसिंग झालेल्या लेडीला एक दिवसासाठी फक्त पुणे शहरातल्या मागासवर्गीय समाजातल्या तीनही समाजसेविका, ज्या वेगवेगळ्या एन जी ओजमध्ये समाजसेविका म्हणून काम करतात, त्या ठिकाणी त्या त्या तिघींनी त्या पीडितेला एक दिवसाचा आश्रय दिला, मदत केली, सहकार्य केलं. त्याबद्दल कोथरूड पोलिसांनी त्या मुलींना चौकशीसाठी बोलव बोलवत असताना चौकशीसाठी मुळात ते त्यांच्या त्या तिन्ही मुलींच्या घरी गेलेत. पोलीस घरी गेल्याच्या नंतर त्या मुलीला अर्वाच्य शब्दामध्ये पोलिसांनी ट्रीटमेंट दिली, अत्यंत इल ट्रीटमेंट दिली, सेक्स्युअली हॅरेसमेंट करण्यात आलेलं आहे, क्रिमिनल असॉल्ट त्या मुलीवरती झालेला आहे. काही पोलिसांनी त्या मुलींना मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली, अत्यंत घाणेरडे शब्द, जे शब्द मलाही उच्चारताना माझ्या अंगाला शहारे येतात, अशा प्रकारचा शब्दप्रयोग केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये त्या पोलीस प्रशासनातल्या ज्या अधिकाऱ्यांनी हे सगळं कृत्य केलं त्यांच्यावर B N S section seventy four आणि atrocity section three one R आणि थ्री वन एस अंतर्गत गुन्हा दाखल करावा, फक्त एफ आय आर दाखल करावी. याच्यासाठी या तीनही पीडिता आणि आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते पुणे शहरातले सकाळी दहा वाजल्यापासून सीपी ऑफिसमध्ये आम्ही या ठिकाणी आहोत. डीसीपी साहेब आदरणीय संभाजी कदम सरांना आम्ही ते विनंती करतोय की अॅट्रॉसिटी सेक्शन एटीन ए नुसार तुम्हाला पोलीस प्रशासनाला डायरेक्ट राईट्स आहेत की कुठल्याही याच्याशिवाय प्रिलिमिनरी इन्क्वायरी शिवाय तुम्हाला अॅट्रॉसिटी ऍक्टमध्ये गुन्हा दाखल करता येतो. गेल्या दोनच दिवसापूर्वी मद्रास हायकोर्टाने जे जजमेंट दिलं त्या जजमेंटचा हवाला सुद्धा आम्ही त्यांना दिला. त्या जजमेंटमध्ये सुद्धा हेच सांगितलं की अॅट्रॉसिटीची एखादी कंप्लेंट जर असेल तर कुठल्याही पहिल्या इन्क्वायरी शिवाय ती एफ आय आर तुम्हाला घेता येते. हे एवढ्या पद्धतीचे लॉ असताना, दोन हजार अठरा साली झालेली अमेंडमेंट असताना, मद्रास हायकोर्टचे सायटेशन असताना, मुंबई हायकोर्टाचे सायटेशन असताना पोलीस प्रशासनाला आम्ही आता सकाळी दहा वाजल्यापासून तर आता साडेसात वाजलेले आहेत, आम्ही आतापर्यंत तीच एक विनंती करतोय की साहेब, तुम्ही ज्या ज्या पोलिसांनी कायदा हातात घेतलेला आहे, अॅट्रॉसिटी सेक्शन अंतर्गत गुन्हा केलेला आहे, बीएनएस सेक्शन अंतर्गत सेक्शन सेव्हन्टी फोर अंतर्गत गुन्हा केलेला आहे, त्या मुलींचं मॉरल डाऊन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एका मुलीला चक्कर येऊन पडलेली आहे, ती मुलगी कोमात जाण्याची परिस्थिती आहे. एवढ्या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आमची विनंती पोलीस प्रशासनाला आम्ही सकाळपासून करतो की ह्या नराधमांवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
तो गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा एकही कार्यकर्ता या प्रिमायसेस मधून बाहेर जाणार नाही, ही विनंती आमची पोलीस प्रशासनाला आहे. शेवटी एकच विनंती करतो, आदरणीय डीसीपी संभाजी कदम साहेब आणि त्या कोथरूडचे एसीपी पठारे साहेब, ह्या तीन मुलींना आपल्याला न्याय द्यावा लागणार आहे. तो न्याय देण्यासाठी ज्या ज्या पोलिसांनी कायदा हातात घेतलेला आहे, ज्या ज्या पोलिसांनी चुकीचं वागलेलं आहे त्यांच्यावरती B N S section seventy four आणि atrocity section three one R आणि थ्री वन एस अंतर्गत गुन्हा दाखल करावाच. तो करेपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही. आमची विनंती तुम्हाला आहे आणि कृपया आम्हाला तो गुन्हा दाखल करून एफ आय आर आमच्या त्या पीडिता ताईंच्या ताब्यात द्यावी. धन्यवाद.